शरीर कमावणं ही केवळ व्यायामाची गोष्ट नसते, तर ती असते जिद्द, चिकाटी आणि स्वप्नांची गोष्ट. आज आपण अशा पाच महान बॉडी बिल्डर्सबद्दल जाणून घेणार आहोत जे जगभरात आपल्या मेहनतीमुळे ओळखले जातात. चला तर मग सुरुवात करूया टॉप पाच बॉडीबिल्डर यांची प्रेरणादायक वाटचाल. नंबर एक, arnold schwarzenegger. यांचा जन्म ऑस्ट्रेलियामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये झाला. गरीब कुटुंबामधून आलेले अर्नोल्ड लहानपणापासूनच खूप मेहनती होते. त्यांनी केवळ पंधराव्या वर्षी जिमला सुरुवात केली. त्यांचं स्वप्न होतं मिस्टर युनिव्हर्स बनण्याचं. त्या स्वप्नांसाठी त्यांनी ऑस्ट्रेलियामधून अमेरिका गाठली. सुरुवातीला त्यांच्याकडे भाषा नव्हती, पैसे नव्हते, पण होती ती फक्त मेहनत. सकाळी लवकर उठून जड व्यायाम, उच्च प्रोटीन आहार, चिकन, अंडी, प्रोटीन शेक्स, सातत्यपूर्ण वर्कआउट हे त्यांचे डाएट व ट्रेनिंग होते. त्यांचे सर्वोच्च क्षण म्हणजे मिस्टर युनिव्हर्स पाच वेळा, मिस्टर ऑलिम्पिया सात वेळा. त्यानंतर त्यांनी हॉलिवूडमध्ये पदार्पण केलं आणि टर्मिनेटरमुळे ते सुपरस्टार बनले. अर्नोल्ड केवळ बॉडीबिल्डर नव्हते, ते एक प्रेरणास्थान होते. त्यांनी पुढे कॅलिफोर्नियाचे गव्हर्नरपदही भूषवले. नंबर दोन, रोनी कोलमन. यांचा जन्म अमेरिका येथे एकोणीसशे चौसष्टमध्ये झाला. पोलीस ऑफिसर असतानाच त्यांनी बॉडीबिल्डिंगमध्ये प्रवेश केला. त्यांना कोणीही स्पॉन्सर करत नव्हतं. त्यांनी स्वतःच्या पैशातून प्रोटीन खरेदी करून वर्कआउट सुरू ठेवलं. मिस्टर ऑलिम्पिया आठ वेळा सलग विजेता, I F B B pro card विजेता. पाच हजार प्लस कॅलरीज दररोज, दोन वेळा workout, chicken, brown rice, fish, अंडी हे त्यांचे डाएट आणि ट्रेनिंग होते. त्यांची ताकद, कष्ट व नम्रता आजही लाखो तरुणांना प्रेरणा देते. नंबर तीन, जे कटलर. यांचा जन्म अमेरिका येथे एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये शेतकरी कुटुंबात झाला. त्यांनी अठराव्या वर्षी बॉडी बिल्डिंगला सुरुवात केली. प्रचंड स्पर्धा असूनही त्यांनी दोन हजार सहामध्ये रोनी कोलमनला हरवून मिस्टर ऑलिम्पिया मिळवला. मिस्टर ऑलिम्पिया चार वेळा, आर्नॉल्ड क्लासिक तीन वेळा. त्यांचं डाएट होतं दिवसातून सहा ते सात वेळा जेवण, प्रोटीन, ब्राऊन राईस, ओट्स, भाज्या आणि त्यांचं ट्रेनिंग होतं हाय व्हॉल्यूम सेट्स, कार्डिओ आणि स्ट्रेचिंग. जे कटलर हे स्पर्धेतून निवृत्त झाल्यावर एक यशस्वी उद्योजक बनले. त्यांचे प्रोटीन ब्रँड आजही खूप प्रसिद्ध आहेत. नंबर चार, kai ग्रीन. यांचा जन्म अमेरिका येथे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये झाला. लहानपणी अनाथालयात वाढलेले, जीवनात अनेक अडचणी होत्या. शरीर कमावून आयुष्य बदलायचं हेच एकमेव स्वप्न होतं. ते चित्रकलेतही पारंगत आहेत. आर्नॉल्ड क्लासिक तीन वेळा, मिस्टर ऑलिम्पिया रनरअप तीन वेळा ते होते. शाकाहारी डाईट व protein supplements, creative training style, वेगवेगळ्या अँगल्सनी व्यायाम, माइंड मसल कनेक्शनवर लक्ष हे त्यांचं डाएट व ट्रेनिंग होतं. kai ग्रीन हे केवळ बॉडीबिल्डर नाही तर कलाकारही आहेत. त्यांची वक्तृत्व शैली खूप प्रेरणादायी असते.
नंबर पाच, लाजर एंजेलो. यांचा जन्म बल्गेरियामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये झाला. पूर्वी बास्केटबॉल प्लेअर होते, नंतर बॉडी बिल्डिंगमध्ये आले. त्यांना त्यांच्या सिक्स पॅक आणि ॲस्थेटिक शरीरासाठी ओळखले जाते. सोशल मीडियावरून प्रसिद्धी मिळवलेली पहिली स्टार. फिटनेस मॉडेल, सोशल मीडियावर कोट्यवधी फॉलोअर्स, फिटनेस कोच आणि ब्रँड अँबेसेडर हे त्यांचे सर्वोच्च क्षण आहेत. क्लीन डाएट, ओट्स, चिकन, फळं, ग्रीन टी, कार्डिओ व ॲब्स ट्रेनिंग, क्रिएटिव्ह वर्कआउट आणि पर्सनल ट्रेनिंग प्रोग्राम्स हे त्यांचं डाएट व ट्रेनिंग होतं. लाझरने सोशल मीडियावरून लाखो तरुणांना फिटनेसची आवड लावली. त्यांचं शरीर म्हणजे ॲस्थेटिक बॉडी बिल्डिंगचा परफेक्ट उदाहरण आहे. बॉडी बिल्डिंग म्हणजे केवळ भारी शरीर नव्हे, तर ते असतं स्वप्नांची साधना, वेळेचे व्यवस्थापन आणि मनाची तयारी. या टॉप पाच बॉडी बिल्डर्सनी केवळ शरीर नव्हे तर मानसिक ताकदही कमवली आहे. आपणही त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपल्या आरोग्याच्या आणि स्वप्नांच्या वाटेवर चालू शकतो. तर हे होते टॉप पाच बॉडी बिल्डर्सची यादी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.